नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी राज्याचे शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब यांच्यासोबत मालेगाव येथे कृती समितीच्या पदाधिकारी यांनी भेट घेतली. यावेळी शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांचा पुस्तक भेट देऊन कृती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आले. शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर चर्चा झाली. जून दोन हजार चोवीस पासून वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा लागू करावा, त्यासाठी आपण सचिवांना सांगून येत्या अधिवेशनात आर्थिक तरतूद कशी होईल त्यासाठी आपण स्वतः लक्ष घालून तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, अशी विनंती शिक्षण मंत्री दादा भुसे यांना करण्यात आली. यावेळी शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेब यांनी सांगितले की मी सचिवांना सांगून वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा हा विषय मार्गी लावतो, असे मंत्री महोदयांकडून सांगण्यात आले. यावेळी जिल्हा विनाअनुदानित कृती समितीचे अध्यक्ष श्री भामरे सर, उपाध्यक्ष Shri Kakuste sir, Thakur sir, Nikam sir, Hire sir, Garud sir, Chaudhari madam, Pawar sir, Borse sir, Shelar sir, Thackeray sir, Wakchaure sir, Thoke sir, Aher sir, Sonawane sir, Chavan sir, Urdu शाळेतील शिक्षक व शिक्षिका, मालेगाव तालुक्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.